लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग.
यस.
संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्याकडील उल्लेखनीय उत्कृष्ट कामकाजाबाबत आपण सन्मान करतोय. श्री विजय बळीराम जाधव, उपनियंत्रक, नागरी संरक्षण दल, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देतोय. वसंतराव केसरकर हे परेड निरीक्षण करून परतत आहेत. धन्यवाद. शहर वाहतूक शाखा, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक शशिकांत जाधव, नेमणूक मुंब्रा युनिट, शहर वाहतूक शाखा. सुपर न्यूमररी आहेत पोलीस उपनिरीक्षक रमेश गाडवे, हिललाईन पोलीस स्टेशन. पोलीस उपनिरीक्षक आशिष पवार, नारपोली पोलीस स्टेशन. ठाणे शहरातील वाहतुकीचं उत्तमपणे नियमन करणारं आणि पदोपदी आपण ज्यांना पाहत असतो आणि हे उत्तमपणे आपलं कार्य पार पाडत असतात.